नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज ना मी तुम्हाला मुलांच्या डब्यासाठी झटपट होणारी आणि कुठलाही मसाला न वापरता बनवलेली भेंडीची भाजी हे रेसिपी दाखवणार आहे. सकाळच्या घाई गडबडीत कुठलेही वाटण न वापरता ही भेंडी कशी केली ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. भेंडी धुतल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आहे. भेंडीला पाणी अजिबात ठेवायचं नाही, त्याच्यामुळे भेंडी चिकट होते. तर आता मी इथे अशा प्रकारे एकदम पातळ अशी भेंडी कापून घेणार आहे. भेंडी पातळ कापल्यामुळे ती लवकर शिजली जाते. ह्या पद्धतीने सर्व भेंडी कापून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व भेंडी कापून झालेली आहे. आता इथे मी लसूण घेतलेला आहे. कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता त्याच्यामध्ये लसूण टाकून आपल्याला हे जाडसर असं मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने जाडसर शेंगदाण्याचे कूट वाटून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला जी भेंडी कापून ठेवलेली होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तेलाचा वापर आताच करायचा नाही. भेंडीला सतत हलवत राहायचे आहे, ज्याच्यामुळे भेंडी चांगली भाजली जाते. 5 ते 6 मिनिटे ही भेंडी आपल्याला सतत हलवत भाजत राहायची आहे. भेंडी भाजत आहे तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि अशा सोप्या आणि टेस्टीज रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता ही भेंडी व्यवस्थित अशी भाजलेली आहे, बघू शकता. ते आता एका ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. आवश्यकतेप्रमाणे तेल टाकायचे आहे. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घेतला. आता त्याच्यामध्येच अर्धा चमचा जिरे पण टाकायचे आहे. आता त्याच्यामध्ये जी भाजून घेतलेली भेंडी होती ती सर्व टाकून घ्यायची. आता ही भेंडी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
हे बघा, ही भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. भेंडी करताना एकच काळजी घ्यायची आहे, भेंडी ज्यावेळेस धुतो त्यावेळेस आपण ती स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी आवश्यकतेनुसार शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहे. लाल तिखट पण टाकलेले आहे. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे आणि आता सर्व हे एकत्रित चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहे. गॅस कमी करून एक 5 मिनिटे भेंडी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, एकदम भेंडी छान अशी शिजलेली आहे आणि एकदम सुटसुटीत आणि मोकळी पण झालेली आहे. आता ही भेंडी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. ही एकदम झटपट अशी केलेली भेंडीची भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.